नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा, म्हणजे दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक कशी व आज हायेस्ट भाव किती मिळाला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, बाजार समिती अहमदनगर आवक एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. जळगाव आवक एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार सरसंद्राई चार हजार चारशे रुपये क्विंटल. बार्शी आवक नऊशे. तर मित्रांनो, या ठिकाणी आवक एकोणावीसशे साठ क्विंटल, कमीत कमी अडतीसशे सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे सरसंद्राई अडतीसशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. चंद्रपूर आवक एकशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल. सिन्नर आवक पस्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. राहुरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे सरसंद्राई चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पाचोरा आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे सरसंद्राई अडतीसशे एकवीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. सिल्लोड आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पाच सरसंद्राई चार हजार साठ, जास्तीत जास्त चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. कोरेगाव आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. तुळजापूर आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.